आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे विविध मागण्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत चक्री उपोषण सुरू. जत तालुक्यातील संख गाव स्वतंत्र तालुका जाहीर करण्यासह विविध शासकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक संख येथे आजपासून संख अप्पर तहसील कार्यालय अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीच्या ठरावाने बेमुदत चक्री उपोषणास सुरुवात झाली आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था, व्यापारी, शेतकरी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या उपोषणात सहभागी झाले आहेत. उपोषणकर्त्यांनी शासनाकडे खालील मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. संख तालुक्याची स्वतंत्र घोषणा करणे, तालुका संख, जिल्हा सांगली, सब रजिस्ट्रार कार्यालय, पुरवठा विभाग, बस स्थानक, दिवाणी व फौजदारी न्यायालय, पोलीस स्टेशन, तालुका कृषी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग कार्यालय, MIDC यांची संख येथे स्थापना, आठवड्यात 2 वेळा RTO camp आयोजित करणे, देवनाळ ओढ्यामध्ये पाणी सोडून संख तलाव तात्काळ भरावेत, किमान 5 स्टॅम्प होल्डर संख तहसील कार्यालयात नियुक्त करून स्टॅम्प विक्रीस परवानगी देणे, प्राथमिक आरोग्य केंद्रात MBBS doctor नियुक्त करणे, गावठाणलगतची जास्तीत जास्त जमीन रहिवासी झोनमध्ये रूपांतर करणे, सर्व शासकीय कार्यालयासाठी दरीपडची रोड लगत असलेल्या शासकीय जागेत नवीन इमारती मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करणे, रहिवासी झोनमधील घरांचे सिटी सर्वे करून त्यांना कायदेशीर मान्यता देणे, पाटबंधारे कार्यालय ते बसवेश्वर सर्कलपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी गटार बांधकाम, गुड्डापूर रोडपासून आंबेडकर सर्कलपर्यंत 2 पदरी रस्ता डिवायडर सहित तयार करणे, दर आठवड्याला एकदा शेळी, मेंढी व मोठ्या जनावरांचा बाजार भरवण्याची परवानगी, स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा संख येथे सुरू करणे, संख तिल्याळ सोडी मार्गाचे तसेच लक्ष्मीपर्यंत डांबरीकरण करणे. संख आणि परिसरातील नागरिकांनी शांततामय मार्गाने हे आंदोलन सुरू ठेवले असून जिल्हा प्रशासन व महाराष्ट्र शासनाने तातडीने याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
23 मागण्यासह आज आम्ही संख छत्रपती शिवाजी महाराज सर्कल या ठिकाणी बेमुदत चक्री उपोषणास सुरुवात केलेली आहे. तरी जास्तीत जास्त लवकर शासनाने आमच्या भावना समजून घ्यावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावे असे मी शासनाला विनंती करतो. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, 50 वर्षापासून आमचे एकच मागणी आहे की आमचे गाव तालुका झाला पाहिजे व या दुष्काळी भागामध्ये पाणी आलं पाहिजे, हे दुष्काळी भाग हिरवागार झाला पाहिजे, हे आमचे 50 वर्षापासून मागणी आहे. तरी या मागणीला आज अखेर कवडीमोल किंमत आम्हाला मिळालेला नाहीये. त्यासाठी मी शासनाच्या शासनाला विनंती करतो, आता तरी देखील आम्हाला न्याय मिळवून आमच्या मागण्या मान्य करावे असे मी शासनाला विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. संख तालुका, संख तालुका.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.